नमस्कार. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्षांना झालेल्या कथित मारहाण प्रकरणी आज कथितरित्या जाहीर निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसार माध्यमांच्या अतिउत्साहीपणामुळे व तत्परतेमुळे हे प्रकरण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलंय. त्यामुळे सर्वांचं लक्ष माळेगाव बुद्रुकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या निषेध सभेकडे लागून राहिलं होतं. मात्र या निषेध सभेला माळेगावातील नागरिकांनी सपसेल पाठ फिरवल्याने या निषेध सभेचं रूपांतर निषेध चर्चेमध्ये झाल्याची जोरदार चर्चा सध्या माळेगावात रंगताना दिसते. त्यातच प्रसारमाध्यमांनी अदवा तदवा वृत्तांकन केल्याने गावभर उलट सुलट चर्चांना उधाण आलंय. चला तर पाहूयात निषेध सभेदरम्यानची काही क्षणचित्र.
आमच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष नितीन पाटील यांच्यावरती जो हल्ला झाला त्या संदर्भामध्ये आज आम्ही निषेध, जाहीर निषेध करत आहोत. हा हल्ला असा झाला नाही पाहिजे. खेळीमेळीमध्ये राजकारण झालं पाहिजे. इलेक्शन चार दिवसाचं असतं. पूर्वी पंचवीस तीस वर्षापूर्वी असं होतं की एकामेकाला जो माझ्या विरोधातला जो उमेदवार आलाय त्याला आम्ही हार घालायला जायचो, गप्पा गोष्टी मारायचो. तर माळेगावच्या सुज्ञ सुज्ञ लोकांनी अशा एकामेकावरती कुणी कुणावरती खुन्नस काढली नाही पाहिजे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. आदरणीय अजितदादा पवारांनी सुद्धा ह्याची नोंद घ्यावी, गृहमंत्र्यांनी नोंद घ्यावी, पोलिसांनी नोंद घ्यावी आणि असं घडता कामा नये. पोलिसांना मी माझ्या ह्याच्यातून असं सांगतोय की मी पक्षाचा जबाबदार उपाध्यक्ष ह्या नात्याने असंच डिपार्टमेंटला आवाहन करतो की इथून पुढं तुम्ही सर्वसामान्य माणसाला जर उभा राहायचं नसेल तर माझं तर असं वैयक्तिक मत आहे की आपलं ही बिहार झालंय. सर, मला जर माझ्यावर दहशत टाकायला लागली प्रत्येक जण तर मला मी उद्या विड्रॉल करायची तयारी आहे. कारण जर भांडणाने जर गोरगरीब जर उभाच राहत नसेल, प्रत्येक ह्याला दशक त्याला दशक, तर हे चांगलं नाही. तर पोलिसांनी ह्याच्यावरती जातीने लक्ष द्यावं की कुठं दंगा झोपा झाला नाही पाहिजे, उमेदवारांना संरक्षण दिलं पाहिजे. माझं तर म्हणणं आहे जे उद्या जी राहतील उमेदवार त्यांना प्रत्येकाला राज्य सरकारने गृहमंत्र्याला विनंती करतो की प्रत्येक उमेद अपक्ष असो काय असो तो लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उभा राहिलाय, त्याला डिपार्टमेंटचं संरक्षण विना विना मोबदला द्यावं, हीच मी गृहमंत्र्याला विनंती करतो आणि मी थांबतो.
काल जो या ठिकाणी आमच्या माळेगाव शहराचे अध्यक्ष नितीन पाटील तावरे यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याचा मी सर्व पक्षीयांच्या वतीने आणि अं, महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी निषेध करू इच्छितो. निवडणूक लढवण्याचा अधिकार या लोकशाही राज्यपद्धतीमध्ये प्रत्येक नागरिकाला आहे आणि निवडणूक माझ्या विरोधात लढवतो म्हणून जर त्याच्यावर हल्ला होत असेल तर ही आपली परंपरा नाही. अशा पद्धतीचं कृत्य व्हायला नको होतं. आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका आहे. त्यांनी सुसंस्कृतपणे या तालुक्यामध्ये आजपर्यंत राजकारण केलेलं आहे. ही पद्धत आपल्या बारामती तालुक्यामध्ये इथून मागं कधीच नव्हती, पण ही अत्यंत चुकीची पद्धत आपल्या इथं सुरू झालेली आहे. निवडणूक ही तात्पुरती असते, त्याच्यातून तुमचे मतभेद जरी असले तरी एकमेकाचा संबंध वर्षानुवर्षे कायमस्वरूपी येत असतो आणि जर आपण ह्या टोकाला जर जायला लागलो तर आपली जे काही आपली गणना आहे ती त्या बिहारच्या प्रमाणेच केली जाईल इथून पुढच्या कालावधीमध्ये. तर अशा पद्धतीनं हे घडलं नाही पाहिजे. हे सर्वच पक्षाच्या लोकांनी याच्यावरती अत्यंत चिंता गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि सर्वांनीच काल अत्यंत तीव्र प्रतिक्रिया आणि भावना या संदर्भामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा त्यांचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
मी सुद्धा स्वतः उमेदवार आहे बरं का. मला ते असं वाटतंय की मला म्हणजे संरक्षणच पाहिजे.